नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. धुळवडीनिमित्त ठाण्यात पोलीस बंदोबस्त. मतदारधारकांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला महत्त्वाचा निर्णय आणि पुस्तकांची मदत घेऊन कैद्यांना सुधारण्यासाठी प्रयत्न. राजकीय आणि धार्मिकदृष्ट्या संवेदनशील असलेल्या ठाण्यात होळी आणि धुलिवंदनाच्या दिवशी अनुचित प्रकार टाळण्यासाठी तसंच रंगांचा बेरंग होऊ नये यासाठी ठाणे पोलिसांनी आवश्यक ती सर्व खबरदारी घेतली आहे. पाण्याचे फुगे मारणाऱ्यांवरही पोलिसांचं बारीक लक्ष असणार आहे. ठाणे शहर आणि परिसरात पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी असा सुमारे 2000पेक्षा अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात ठेवण्यात येणार आहे. दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवरही कारवाईचा बडगा उभारला जाणार आहे. धुलिवंदनाच्या अनुषंगानं लोहमार्ग पोलीसही सतर्क झाले असून धावत्या लोकलवर फुगे मारणाऱ्यांचे प्रकार टाळण्यासाठी जनजागृती मोहीम राबवली जाते. रविवारी होळीचा सण असून दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात हे सण साजरे केले जातात. याच दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेतली. आयुक्तालयातील पाचही परिमंडळात पोलिसांचा कडक बंदोबस्त असणार आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवल्यास वाहतूक पोलिसांकडून कारवाई करण्यात येईल. शनिवारी 23 मार्चपासून संपूर्ण पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत सुरू होणारी ही विशेष कारवाई 25 मार्चपर्यंत सुरू राहील, अशी माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिली आहे. नाकाबंदीच्या ठिकाणी चालकांची ब्रेथ ॲनालायझर मशीनद्वारे तपासणी केली जाणार असून या मशीन पुरेशा प्रमाणात उपलब्ध असल्याचं राठोड यांनी सांगितलं. त्याचबरोबर हेल्मेट न घालता दुचाकी चालवणं तसंच अन्य वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवरही कारवाईचा बडगा उगारला जाईल. या कारवाईसाठी 63 पोलीस अधिकारी आणि 650 कर्मचारी तैनात असतील असंही ते म्हणाले. ज्या मतदारांकडे मतदान करण्यासाठी मतदान ओळखपत्र नाही अथवा वेळेत मिळू शकणार नाही अशासाठी अन्य छायाचित्रासह असणारे ओळखपत्र पर्याय असणार आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली आहे. काही मतदारांकडे मतदार ओळखपत्र नसल्यास अथवा त्यांच्या ओळखपत्रामध्ये काही शुद्ध लेखनाच्या चुका, छायाचित्र वगैरे जुळत नसल्यामुळे मतदाराची ओळख प्रस्थापित करणं शक्य नसल्यास मतदाराला भारत निवडणूक आयोगानं ओळखपत्र आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण भारत सरकारतर्फे मिळालेली दिव्यांग ID card यांचा समावेश आहे. परिच्छेद 7 मध्ये नमूद केलेली ओळखपत्र पर्याय असणार आहेत. यात Aadhaar card, MNREGA job card, bank post ऑफिसनं फोटोसह दिलेलं पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा smart card, driving licence, PAN card, NPR अंतर्गत RGIनं दिलेलं स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, छायाचित्रासह पेन्शन दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार, PSU public limited company कर्मचाऱ्यांचं छायाचित्र असलेलं सेवा ओळखपत्र, खासदार, आमदार, MLC यांना दिलेलं अधिकृत यापैकी एक ओळखपत्र मतदान केंद्रावर सादर करणं हा मतदारांना पर्याय असला तरी मतदारांनी मतदार ओळखपत्र तयार करून घेण्यास प्राधान्य द्यावं.
लोकप्रतिनिधी कायदा 1950च्या कलम 20A अंतर्गत मतदार यादीत नोंदणी केलेले परदेशी मतदार त्यांच्या भारतीय पासपोर्टमधील तपशिलाच्या आधारे ओळखले जातील. होलिकोत्सवासाठी कोकणात जाण्यास तयार असलेल्या ठाणेकरांसाठी ठाणे एसटी महामंडळाच्या 21पेक्षा जास्त गाड्या सज्ज झाल्या आहेत. काही गाड्या कोकणात पोहोचल्या आहेत. ठाण्याहून शिवशाही, CNG, साधी या प्रकारच्या बसगाड्या सोडण्यात आल्या आहेत. या बसगाड्यात प्रवाशांची आसन क्षमता 42 इतकी आहे. ठाणे साखरपा आणि ठाणे चिपळूणचा बस प्रकार शिवशाही वगळता काही 6 बसेस साध्या प्रकारातील आहेत. ठाणे महाड, ठाणे खेड, ठाणे दापोली, ठाणे महाड, ठाणे फौजी आंबवडे या बसेस CNG प्रकारातले आहेत. साधी बस ठाणे शिंदी, ठाणे गुहागर, भांडूप मकजन, ठाणे केळशी व्हाया मंडणगड, ठाणे कळवा रत्नागिरी, ठाणे कळवा चिपळूण, ठाणे कळवा रत्नागिरी, ठाणे महाबळेश्वर T2 आणि ठाणे T2 Mahabaleshwar या मार्गांवर सोडण्यात आल्या आहेत. कल्याण ठाणे 2, भिवंडी शहापूर या आगारांतून बसगाड्या सोडल्यामुळे कोकणवासी होलिकोत्सवासाठी रवाना झाले असून आणखीन मुंबई, ठाणे, कल्याण इत्यादी शहरातील चाकरमाने कोकणात जाणार आहेत, अशी माहिती एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. पुस्तकं ही व्यक्तिमत्व विकासासाठी उपयुक्त ठरतात. त्यांचा आपल्या मनावर खोलवर परिणाम होतो. मनस्थिती सुधारण्यासाठी मदतही करतात. पुस्तकांमुळे जीवनात चांगलं कार्य करण्याची प्रेरणा मिळते. यातून व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडवून येतो. याच हेतूनं कारागृहातील बंद्यांना देखील त्यांच्या आयुष्याला दिशा देण्यासाठी, चांगल्या गुणांची जोपासना करण्यासाठी पुस्तकांची मदत होईल, असं मत कारागृह विभागाचे उपमहानिरीक्षक योगेश देसाई यांनी व्यक्त केले. ठाणे जिल्हा मध्यवर्ती कारागृहात बंद्यांसाठी ई ग्रंथालय सुरू केलं आहे. त्याचं उद्घाटन दक्षिण विभागाचे कारागृह उपमहानिरीक्षक देसाई यांच्या हस्ते तसंच ठाणे मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळेला देसाई बोलत होते. कैद्यांनी या ई ग्रंथालयातील पुस्तकांचा सकारात्मकदृष्ट्या आपल्यात परिवर्तन घडवून आणण्यासाठी उपयोग करावा. ई ग्रंथालयाचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळेला केलं आहे. कारागृहातील बंद्यांना पारंपरिक ग्रंथालयाच्या माध्यमातून मराठी, हिंदी, इंग्रजी आणि उर्दू इत्यादी भाषेतील कथा, कादंबरी, मनोरंजन, ऐतिहासिक तत्त्वज्ञान, कायदेविषयक अशा विषयांची 5000पर्यंतची पुस्तकं उपलब्ध आहेत. परंतु काळानुरूप भौतिक साधनांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानामुळे प्रत्येक क्षेत्रात क्रांती झाली आहे. त्याचप्रमाणे ग्रंथालय देखील आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोडीनं ई ग्रंथालयं झाली आहेत. ई ग्रंथालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पुस्तकं वाचकांना उपलब्ध होत आहेत. या तंत्रज्ञानाचा बंद्यांनाही लाभ होऊन अधिकाधिक पुस्तकांच्या माध्यमातून ज्ञानसाठा उपलब्ध व्हावा या हेतूनं कारागृह विभागाचे महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांच्या संकल्पनेतून कारागृहातील बंद्यांना ई ग्रंथालयाच्या माध्यमातून PDF स्वरूपातील पुस्तकं उपलब्ध करून देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे.
या कार्यक्रमासाठी उपाधीक्षक डी डाबेराव, वरिष्ठ तुरुंग अधिकारी के भवर, वरिष्ठ तुरुंगाधिकारी सत्संग फाउंडेशनचे समन्वयक प्राची जोशी तसंच इतर अधिकारी, कर्मचारी, बंदी उपस्थित होते. ई ग्रंथालयात संगणकाच्या माध्यमातून प्राथमिक स्वरूपात मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेतील 950 ई पुस्तकं उपलब्ध केली आहेत. मागणीनुसार ही पुस्तकं बंद्यांना उपलब्ध केली जाणार असल्याचं अधीक्षक भोसले यांनी यावेळेला सांगितलं.
सर्वच कारागृहामध्ये आपण पाहिलं तर बंद्यांसाठी ग्रंथालय उपलब्ध आहेत आणि आजपर्यंत सगळ्या बंद्यांना हिंदी, मराठी, इंग्रजी अशा प्रकारची विविध पुस्तके आम्ही ग्रंथालया माध्यमातून उपलब्ध करून देत होतो. परंतु प्रथमच आमचे कारागृह विभागाचे माननीय अप्पर पोलीस महासंचालक माननीय श्री गुप्ता साहेब यांच्या संकल्पनेतून ई लायब्ररी सुविधा ही बंद्यांसाठी आम्ही उपलब्ध करून देत आहोत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील सगळ्या जेलमध्ये ई लायब्ररी सुविधा बंद्यांसाठी उपलब्ध होणार आहे. आणि आज आपण इथे ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये आज कारागृह उपमहानिरीक्षक माननीय देसाई साहेब यांच्या हस्ते आज ई लायब्ररीचं उद्घाटन केलेलं आहे. खरं तर ई लायब्ररी ही संकल्पना थोडीशी अनोखी आहे, वेगळी आहे, कारण का आजपर्यंत बंदी ही पुस्तकं वाचत होते, परंतु जसजसं तंत्रज्ञान पुढं गेलेलं आहे तसं बंद्यांना देखील तंत्रज्ञानाचा फायदा व्हावा त्या दृष्टिकोनातनं आपण ही लायब्ररी सुविधा सुरू केलेली आहे. आज आमच्याकडे 20 कम्प्युटर आहेत, ज्याच्यावर आम्ही बंद्यांना कम्प्युटरवर त्यांना पाहिजे ती पुस्तकं, त्यांना हवी ती कथा, कादंबरी, मग त्यांना रुची असेल त्या क्षेत्रातील अगदी पाककला, वैज्ञानिक, ऐतिहासिक, त्यांना कथा कादंबऱ्या हव्या असतील त्या, आणि उर्दू, मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती अशा इतक्या विविध भाषेतील पुस्तकं आम्ही त्यांना PDF स्वरूपामध्ये तिथे उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याच्यामुळे निश्चितच बंद्यांना याचा लाभ होईल.
नक्की कोण याचा फायदा घेऊ शकतो? क्रायटेरिया ठेवलेली आहे का? कोण कोण त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो?
नाही, क्रायटेरिया असं कुठलाच नाही, कारण का सगळ्यांना माहितीच आहे की पुस्तकामुळेच माणसाची जडणघडण होत असते. पुस्तकं माणसाच्या आयुष्याला आकार देतात आणि पुस्तकामधनं एखादा विचार तुम्ही जर वाचला तर तो तुमच्या आयुष्यामध्ये खूप आमूलाग्र बदल घडवून आणू शकतो आणि त्यामुळे आम्ही सर्वच कारागृहातील बंदी याचा उपयोग करून घेऊ शकतील. सगळ्या बंद्यांसाठी ही सुविधा असणार आहे. असं कुठलाही क्रायटेरिया ठेवण्यात आलेला नाही. सगळेच बंदी याचा उपभोग घेऊ शकतात.
शॉर्टमध्ये.
मागील 2 ते 3 दिवसांपासून वातावरणात बदल होऊन उष्णतेचा पारा अधिकच चढल्याचं दिसून येत आहे. गुरुवारी दुपारी 3च्या सुमारास शहरातील तापमान 39 अंश सेल्सिअस एवढं असल्याचं दिसून आलं. या वाढत्या उन्हाच्या तडाख्यानं कामानिमित्त बाहेर पडलेल्या नागरिकांच्या अंगाची लाहीलाही होत असून घामाच्या धारा निघतात. उन्हाचा वाढता पारा ही चिंतेची बाब ठरत असून त्याचा आरोग्यावर देखील परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्यामुळे आरोग्य विभागानं देखील काळजी घेण्याचं आवाहन केलंय. ठाणे शहरात मार्चच्या सुरुवातीपासूनच कधी थंडी तर कधी कडक उन्हाळा असा वातावरणाचा खेळ सुरू आहे. त्यात मागील काही दिवसांपूर्वी ठाणेकरांनी सुखद गारव्याचा आनंद देखील घेतला. असं असताना 2 ते 3 दिवसांपासून पुन्हा वातावरणात झालेल्या बदलामुळे उन्हाच्या झळा बसण्यास सुरुवात झाली. सकाळपासून ते रात्रीपर्यंत तापमानाचा पारा हा चढाच असल्याचं चित्र दिसतंय. शालेय मुलांच्या परीक्षा सुरू झाल्यानं त्यांनाही या उन्हाचा फटका सहन करावा लागतोय. गुरुवारी दुपारचं तापमान हे 39 अंश सेल्सिअसपर्यंत गेलं होतं, तर सकाळचं तापमान 35 अंश सेल्सिअस इतकं होतं. दुपारी 1:30 ते 4:30 वाजण्याच्या सुमारास सूर्य चांगलाच तळपताना दिसला. त्यामुळे अनेकांची पावलं थंड पेय पिण्याकडे वळल्याचं दिसत होतं. रसवंतीगृहात लोक उसाच्या रसाचा आस्वाद घेताना दिसून आले. या वाढत्या तापमानानं ठाणेकर नागरिकांनी घर आणि ऑफिसमधील एसीत बसून थंडगार हवेत राहणं जास्त पसंत केले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. धुळवडीनिमित्त ठाण्यात पोलीस बंदोबस्त, मतदारधारकांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला महत्त्वाचा निर्णय आणि पुस्तकांची मदत घेऊन कैद्यांना सुधारण्यासाठी प्रयत्न. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.